AdarshVidyaMandir प्रसारक संस्थेच्या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यंदाही नेहमीप्रमाणे मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. विद्यार्थ्यांच्या कष्टाला आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाला सन्मान देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात यंदा निकालानं नवे विक्रम गाठले. इंग्रजी माध्यमाचा दरवर्षीचा 100% निकाल आणि मराठी माध्यमाचा मागील 2 वर्षांपासूनचा 100% यश हीच आदर्श शाळेची ओळख ठरते आहे. बदलापूरच नाही तर ठाणे जिल्ह्याच्या शैक्षणिक नकाशावर आदर्शचं नाव ठळकपणे झळकत आहे. या यशाचा उत्सव कसा साजरा करण्यात आला, पाहूया या खास रिपोर्टमध्ये.
10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. अर्थात अतिशय उत्कृष्ट असा रिझल्ट होता. काय बोलाल, कसं वाटतं?
आदर्श विद्या प्रसारक संस्थेच्या वतीने आदर्श संकुलात जे 10वी आणि 12वी विद्यार्थी, गुणवान विद्यार्थी, ज्यांनी आमच्या बदलापूरचं, ठाणे जिल्ह्याचं नावलौकिक केलेले, अशा सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. दरवर्षी आदर्श विद्या प्रसारक संस्था या विद्यार्थ्यांचा सन्मान करते. नुसता सन्मान नाही तर आम्हा शिक्षकांना पण शाबासकीची थाप देत असते. वेळोवेळी आम्हाला पाहिजे ते सहकार्य करत असते. आमच्या या गुणवान विद्यार्थ्यांनी खरंच आदर्शचं नाव सार्थक ठरवलेलं आहे. आदर्शप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थी गुण प्राप्त करून आदर्श निर्माण करतात आणि भविष्यातील वाटचालीसाठी या सर्व विद्यार्थ्यांचा मी मुख्याध्यापक म्हणून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार सर, काय बोलाल, आज कसं वाटतंय, कसं मार्गदर्शन कराल विद्यार्थ्यांना?
नमस्कार. खूप छान आहे हा सगळा भाग, कारण मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यमांचे निकाल हे 100% लागलेले आहेत आणि इंग्रजी माध्यमाचं तर गेली सुरुवातीपासूनच 100% लागतोय, मराठी माध्यमाचं हे दुसरं वर्ष आहे. हे सर्व श्रेय याचं जे आहे ते इथले शिक्षक आणि विद्यार्थी यांचं सगळं श्रेय आहे ते, आणि त्यांनी हे चांगले निकाल घडवून आणलेले आहेत. आपल्या एका विद्यार्थ्याला तो संपूर्ण ठाणे जिल्ह्यामधनं प्रथम आलेला आहे.
बरोबर.
हे खूप मोठं यश आहे असं मी मानतो आणि असंच यश संस्थेला पुढे मिळत राहो अशी इच्छा व्यक्त करतो.
विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं, आदर्श विद्यार्थी ज्या संकुलामध्ये इंग्रजी मीडियमचं अनेक वर्ष 100% रिझल्ट आणि इंग्रजी मीडियमच्या विभागाचा एक विद्यार्थी सार्थक तो ठाणे जिल्ह्यामध्ये पहिला आला आणि मराठी मीडियमचं पण 100% रिझल्ट लागला. 100% रिझल्ट लागणं फार कठीण आहे, परंतु जे गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी या संकुलामध्ये जी मेहनत घेत आहेत ते कौतुकास्पद आहे.
बरोबर.
मी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो आणि संस्थेच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो. आता सायन्स कॉलेजच्या आम्ही आज लॅबोरेटरीचं उद्घाटन केलं आणि बॉटॅनिकल आणि केमिकल आणि कॉम्प्युटर लॅबचं उद्घाटन झालेलं आहे, तर त्याचाही फायदा सगळ्या विद्यार्थ्यांनी घ्यावं. आणि ह्या पंचक्रोशीतल्या विद्यार्थी, खरं तर आमच्याकडे गरिबातले गरीब विद्यार्थी सगळे याचं शिक्षण घेतात. फी कमी आहे, परंतु चांगल्या क्वालिटीचं शिक्षण आम्ही देतोय आणि आमचे शिक्षक वर्गसुद्धा खूप मेहनत घेत आहेत. त्याच्यामुळेच ह्या संकुलाचा रिझल्ट चांगला लागतो.
80 वर्षांची परंपरा, भक्ती कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.